आषाढी एकादशीनिमित्त शिवसाईच्या चिमुकल्यांनी घडवले बुलढाणेकरांना विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन. आषाढी एकादशीनिमित्त संपूर्ण महाराष्ट्रातून वारकरी पंढरपूरला विठुरायाच्या दर्शनासाठी पोहोचले आहेत आणि आज आषाढी एकादशीनिमित्त पंढरपूर येथे भक्तांची मांदियाळी बघायला मिळाली. परंतु जे नागरिक वारीत जाऊ शकले नाही त्यांना शहरातील शिवसाईच्या चिमुकल्यांनी विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन पहाटे पहाटे घडवले आहे. शहरातून काढण्यात आलेल्या चिमुकल्यांच्या या रॅलीमध्ये लहान लहान मुलांनी विठ्ठल रुक्माई वारकरी यासह वीणाधारीची वेशभूषा परिधान करून चिमुकल्यांनी वारीचे दर्शन घडवले. सोबतच परिसरात या रॅलीमुळे भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. या रॅलीत शिवसाई स्कूलचे शिक्षक वृंद, विद्यार्थी विद्यार्थिनी यांचा मोठा सहभाग बघायला मिळाला.
पलीकडे पलीकडे समोर एक एक मिनिट, एक मिनिट. ए, समोर आहे बेटा. सेम सेम आहे तुम्ही. चालेल रॅली आपली, आपण सगळं समोर होणार.
मृदुंग वाजे वाजे हरीची वीणा, माऊली निघाली पंढरपुरी, मुखी विठ्ठल विठ्ठल म्हणा. आषाढी एकादशीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. बुलढाणा शहरातील शिवसाई अ, कॉलेजच्या वतीनं या ठिकाणी जे आहे आज आषाढी एकादशी निमित्त एक रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. चिमुकले या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतील की विठ्ठल रुक्मिणीच्या वेशभूषेत या ठिकाणी अ, निघालेले आहेत. ही वारी जी आहे ती वारी या अ, जवळपासच्या परिसराला प्रदक्षिणा या ठिकाणी घालणार आहे आणि महाराष्ट्रातील जवळपास संपूर्ण वारकरी जे आहे ते आज विठुरायाच्या दर्शनासाठी पंढरपूरला पोहोचलेले आहेत. आज सर आहेत आपल्यासोबत. सर, काय भावना आहेत? आज आषाढी एकादशी आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रातील जे वारकरी आहेत ते पंढरपूरला पोहोचलेले आहेत, काय भावना आहे?
आज खऱ्या अर्थानं आषाढी एकादशी आहे आणि संपूर्ण महाराष्ट्र हा विठ्ठलाच्या भक्तीमध्ये दंग झालेला आहे. अनेक लोक पंढरपूरला वारीमध्ये जात आहेत आणि तीच एक तीच एक वारीची प्रतिकृती की ती वारी आपल्या मुलांना सुद्धा त्या विठ्ठलांच्या महती मिळावी आणि गावातील जे लोक या ठिकाणी राहिले आहेत त्यांना सुद्धा या वारीचं महत्त्व कळावं. या निमित्तानं शिवसाई स्कूलच्या वतीनं या ठिकाणी ही विद्यार्थ्यांची विठ्ठलाची वारी या ठिकाणी केलेली आहे आणि मला खूप आनंद होतोय की या ठिकाणी सगळे एक चिमुकले विद्यार्थी, कोणी विठ्ठल झालंय, कोणी रुक्मिण्या झालंय, कोणी अनेक वेगवेगळ्या वेशभूषा त्यांनी केल्या आहेत आणि एक संतांची जी महाराष्ट्राची परंपरा आहे ती परंपरांचं दर्शन आपल्या या सर्व लोकांना ती देत आहे.
निश्चितच तर जे मंडळी जी आहे वारीला या ठिकाणी पंढरपूरला पोहोचली नाही, परंतु यांना वारीचं दर्शन घडवण्याचं काम शिवशाही शाळेच्या वतीने या ठिकाणी झालेलं आहे. परिसरात ही रॅली जी आहे ती निघालेली आहे. विठ्ठल रुक्मिणी यांचे वेशभूषा परिधान केलेली मुलं या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहेत आणि परिसरातील नागरिकांना विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन हे सकाळी सकाळी या ठिकाणी घडवण्याचं काम या शाळेच्या वतीनं करण्यात आलं आहे.